Hello my YouTube family, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार. मी सुद्धा खूप मजेत आहे. मी स्नेहल तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा इंट्रो असाच होणार आहे. आम्ही निघालो बाहेर जायला सर्व. मला व्हिडिओ आधी शूट करायला वेळच नाही मिळाला. सर्वजण निघालेलो आहेत, आत्या आहे, सर्वजण जसं जसं सोयीस्कर झालं आहे तसं गाडीवर बसलेले आहेत. माझी प्रिशूसुद्धा आहे. प्रिशू आडीपाडीने एका एकाच्या गाडीवर बसत होती. इथे ती माझ्या आणि आत्याच्या मध्ये बसलेली आहे. आता ना कम्फर्टेबल जसं जसं वाटलं आहे तसं आम्ही गाडीवर मॅनेज करून घेतलं आहे सर्वांना. तर सकाळी पटापट सर्व आवरून आम्ही निघालो आहे, तरीसुद्धा थोडंसं ऊन पडलं आहे, पण असो, आम्ही गाड्यांवरती जाणार आहोत, कारण लास्ट टाईम ऑटो करून गेलेलो, पण यावेळी विचार केला की मस्त एन्जॉय करत थांबत जाता येईल. सो आम्ही यावेळी ना गाडीने जातोय. बघू शकता तुम्ही वातावरण किती जास्त छान आहे, म्हणूनच आमचं ठरलेलं की गाडीने जायचं आणायचं. पाऊस वगैरे काही नव्हता, त्याच्यामुळे मग आम्ही गाडीने जातोय. इथे प्रिशू सध्या तरी माझ्या गाडीवर बसलेली आहे, आत्याच्या आणि माझ्यामध्ये. तर तिचं मस्त इकडे तिकडे दृश्य बघायचं चाललेलं. मध्ये मध्ये आम्ही तिच्या अंगावर स्टोल टाकत होतो, कारण मग हवा असते, ऊन असते, त्यामुळे मग. तर आधी मी तुम्हाला हे सांगते की आम्ही जातोय कुठे. आम्ही जातोय माझ्या आजोबांच्या गावी, कारण आम्ही आधीच डिसाईड केलेलं की मध्ये मध्ये देवदर्शनाला म्हणजे ग्रामदेवतेच्या दर्शनाला जायचं. तर जेव्हाही आत्या येतात त्यामुळे मग आम्ही तेव्हा प्लॅन बनवतो आणि जातो. म्हणजे आत्याचंसुद्धा दर्शन होतं, आमचंसुद्धा दर्शन होतं आणि सर्वजण असले ना की मग खूप जास्त मजा येते, मध्ये मध्ये थांबता येतं वगैरे असं सर्व.
कशासाठी उतरले सांगून तर जा. अरे सांगून तर जा.
हॉटेलमध्ये जायचा बहाणा, पाण्याच्या बहाण्यानं हॉटेलमध्ये चालली.
आपल्याला प्यायचं आहे ना, गाडीच्या डिक्कीचे पाणी.
कुठे आलो? असे बसले जसं काही कितीच थकले आणि कितीकच नाही. सो बघा इथे आता प्रिशू आणि मी आधी दर्शन करतोय. गावाला पोहोचलो आणि आधी विचार केला की चला आधी देवाचं दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर मग बाकी गावातल्या लोकांना वगैरे भेटायचं, कारण नंतर मग खूप जास्त वेळ जातो. आता सर्वांनी दर्शन करून घेतलं. जे नागदेवतेचं मंदिर आहे तिथे लेडीज आतमध्ये जात नाही, म्हणून जे महादेवाचं आहे तिथे आम्ही प्रिशू आणि मी सोबत पूजा करतोय. इथे गरमी खूप जास्त होत होती, कारण आम्ही अजिबातच थांबलो नाही, डायरेक्ट येऊन बसलो. फॅन वगैरे सुद्धा बंद होतं, त्याच्यामुळे मग सर्वजण निवांत बसलेली आहेत, पाणी वगैरे पितात आहे आणि सर्वांची हालत तशीच झालेली आहे गरमीने, कारण आतमध्ये फॅन नव्हता, त्याच्यामुळे माझी तर सर्वात जास्त खराब. बाळ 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 बाळ, हे बघ ना.
नावावर करून देतो.
प्रिशू.
डुबी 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 करून डुबी डुबी करायचं.
पंडितजी पाय ना भाच्याला अख्खा पेढा दिला आणि पोरीला तोडून दिला. बाबा किती भेदभाव करता तुम्ही.
पेढ्यामध्ये किशमिश.
आईची संगत पडली तुमच्यावर.
शुगर आहे तर.
वलवाले पाडला तिनं पेढा.
सर्वांनाच शुगर आहे बाबा, तुम्हालाच नाही फक्त. ते तिकडे आहे बॉटल. झालं दर्शन?
चला.
कोण काढत आहे तुमचा फोटो?
हो.
पोहोचलो आम्ही गावाला. तर गावी पोहोचलं ना की एक वैशिष्ट्य, सर्वजण जुने जे लोक आहेत ती भेटायला लगेचच येतात. आजोबा गेल्यानंतर ना इथे यायला, म्हणजे इथे आल्यानंतर प्रत्येक वेळी खूप जास्त मनाला अस्वस्थ होतं. त्यांचे ते भांडी वगैरे बघितलं, त्यांचं घर बघितलं की त्यांची खूप जास्त आठवण येते. आजी गेल्या तेव्हा तर आम्ही लहान होतो, पण आजोबांची ना प्रचंड आठवण येते. इकडे मागे सर्व <clears throat> झाडं वगैरे, तिकडे ते जात होते, राहत होते. आणि हे बाकी त्यांचं सर्व सामान बघितल्यानंतर बाबांना तर खूपच जास्त वाईट वाटलं ते बघितल्यानंतर. मी त्यांचं शूट केलं. आत्यालासुद्धा खूप आठवण येत होती, पण कुणी दाखवत नव्हतं, पण सगळं ते चेहऱ्यावर दिसतंच. आईवडिलांची आठवण ही खरंच खूप जास्त येते आणि आता आपले आईवडील म्हातारे होतात या विचाराने आम्हालासुद्धा खूप जास्त कसतरी होत होतं. प्रिशूचं बघा, इथे मस्त फिरायचं चाललेलं आहे. तिने मात्र खूप जास्त छान एन्जॉय केलं. बघा, सर्वजण आपापल्या फोटोमध्ये बिझी आहेत. सो आम्ही गावाला पोहोचलो आणि आता सर्वजण आपापल्या फोटोमध्ये बिझी आहे. ऊन, सर्वजण आपापली शांतता घेत बसले आणि हे आमचं मंदिर.
ऊन म्हणजे मीच आली फोटो काढ.
या दोघी बघा, आजी नाते. चलायच्या घरी, चलायच्या घरी. माऊ, माऊ कुठे आल्या तुम्ही? माऊ, ओ माऊ, कुठे आल्या तुम्ही?
का मग? हो माझे जेव आहे माझे.
जय जय कर, कर जय जय कर, जय कर माऊ.
मला पण बनवूनच दे सांग.
मला पण कचोरी समोसा बनव.
सर्वांना आम्हाला आई मला पण कचोरी समोसा.
काय पाहिजे बर्थडे गर्ल?
कचोरी समोसा बनव. मी चालली ना प्राची सांगा.
टेस्टी नाश्ता बर्थडे गर्ल कडून.
बर्थडे कर संध्याकाळी नवाच.
त्या दोघींना डायरेक्टच घेतला.
प्रिशू तू काय करत आहे? बुर गेली होती तू? कुठे गेली होती मनू? ते ड्रेस काढून देत होती ना मी. इकडे ये, ये काढून देते ड्रेस, ये काढून देते ड्रेस. ये माऊ, ये इकडे पिल्लू.
आईची साडी काय करत आहे तू साडीचं? पाहिली नात काय करताय साडीचं? सो आम्ही गावावरून आलेलो आहे. अचानकच आमचा प्लॅन झाला, त्याच्यामुळे आम्ही गेलेलो. आता उद्यासुद्धा आम्हाला एका गावाला जायचं आहे. आणि आज आहे श्रेयाचा बर्थडे, म्हणजे माझ्या बहिणीचा. तर तिचा बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे. घरच्या घरीच करणार आहोत आम्ही, कारण खूप जास्त दमलो आहे. बाहेर जायचा प्लॅन होता खायला, पण मग ते कॅन्सल केलं. म्हटलं घरीच काहीतरी आण, आपण नंतर बर्थडे पार्टी करू. कारण आता सर्वजण दमलेत. आत्याला वगैरे यांना पण उद्या जायचं आहे. तर मग म्हटलं की ठीक आहे, चल आता शॉर्टकट करू काहीतरी. मग आता इथे आल्यानंतर मग आपण काहीतरी छान अशी बर्थडे पार्टी करू. तर आता केक वगैरे आणणार आहेत. आणि त्रिशूचं इकडे काय चाललंय बघा. मस्तपैकी ड्रेस चेंज करून देते म्हटलं, पण नाही, तशीच बसली. आता तिला चेंज वगैरे करून देते, थोडंसं आवडते, कारण खूप मेसी मेसी झालं आहे सर्व. आणि त्याच्यानंतर मग बर्थडे सेलिब्रेशन छोटंसं घरच्या घरीच आहे, आवरून वगैरे म्हणजे तयारी वगैरे असं काही केलेलं नाही आहे, जसं आहे तशाच ह्याच्यात करायचं आहे. सो असं आहे. तर चला ते तुमच्याबरोबर शेअर करते केक वगैरे कसं आणते काय, तर व्हिडिओला असंच कनेक्ट राहा. सो बघा, सर्वजण निवांत बसले, चटई वगैरे टाकून घेतली, कारण आता सेलिब्रेशन करायचं आहे. 25वा वाढदिवस म्हणून क्राऊनसुद्धा आणलेला आहे तिच्यासाठी. आणि बाकी आम्ही निवांत बसलो आहे, कारण ती तिची तयारी करत आहे. तिला ड्युटीवरून यायला थोडासा लेट झाला, कारण काम तर करावंच लागतं त्याच्यामुळे मग. आणि मी तुम्हाला आधी टाईम दाखवते बघा, झाले 10 वाजून 42 मिनिट रात्रीचे. आणि आत्ता आम्ही तिचं केक कटिंग करायचं आहे, कारण काम हे खूप महत्त्वाचं असतं. जसं मी आधीसुद्धा बोलले, रिलेशनसुद्धा मेंटेन करावे लागतात आणि कामसुद्धा. सकाळी ती आधी आमच्यासोबत गावाला आलेली, त्यानंतर डायरेक्ट ड्युटीवर गेली आणि आत्ता घरी यायला तिला लेट झालं, कारण कामं खूप होती तिच्या मागे. त्याच्यामुळे घरी आल्यानंतर तिने आवरलं, पण तिचा बर्थडेची एक्साइटमेंटही खूप जास्त होती आणि तिला एक्सायटेड पाहून आमचीसुद्धा एक्साइटमेंट छान होती. तर इथे सर्वांची मस्ती मजाक वगैरे करायची चाललेली आहे, कारण आत्याचा आणि तिचा बर्थडे सोबत सेलिब्रेट करतोय आम्ही. तर इथे तिचीच वाट बघायची चाललेली आहे. आत्याच्या आणि बाबांच्या काही जुन्या गोष्टी चाललेल्या आहेत करायच्या. बघा फायनली ती रेडी होऊन आली. आता हा जो ड्रेस आहे ना, हा ड्रेस तिचा हा क्राऊन वगैरे हे सर्व खूप जास्त छान कॉम्प्लिमेंट करत होतं आणि केकसुद्धा खूप छान होता. आधी तर तिचे छान छान फोटोज काढून घेतले, आता फोटोज घरातच काढले, कारण खूप लेट झाला, बाहेर आम्ही कुठे जाऊ शकत नाही. इथे दादासुद्धा त्याच्या मोबाईलने शूट करतोय. काही व्हिडिओज व्हर्टिकल घेतले, काही व्हिडिओज हॉरिझॉन्टल घेतले, असं करून आम्ही केलं. तिची खूप जास्त एक्साइटमेंट होती, त्याच्यामुळे मग आम्ही तिला निवांत फोटोज वगैरे काढू दिले. आणि केक बघा किती सुंदर आहे. आत्या भाची केकवर लिहिलेला आहे, कारण आत्या भाचीचा सोबत वाढदिवस आहे. आणि बघा केक खरंच खूप जास्त छान आहे. दादाकडून आणि आमच्या सर्वांकडून हा केक आहे. तर बघा इथे फायनली रेडी झालं, म्हणजे त्या दोघी रेडी झाल्या. तिने आत्याला जवळ बोलवलं. आता थोडा कम्फर्टेबल नव्हत्या, म्हणजे त्यांना खूपच जास्त हसू येत होतं, पण सर्वांसोबत त्यांनीही छान एन्जॉय केलं. पूर्ण फॅमिली असं सोबत होतं ना, त्याच्यामुळे आम्हाला हा बर्थडे खूप जास्त छान वाटला. आता आधी तर तिचं सर्वांनी औक्षण करून घेतलं आणि नंतर केक कटिंग.
पेढे नाही आहे काय? ते आहे ना आपले सावंग्याचे पेढे.
दाखव रे, कोण तुमच्या दोघांपैकी क्लिअरिटी कोणाचे दाखव रे.
आयफोनची दादा रिअल असते ना.
पाहू दे. अरे, येतोय पहिला.
आता काय कर.
दोघं एकाच कंपनीचे. विवोच आहे.
मी आयफोन वाली इकडे आहे.
जरा दाखव दाखव.
व्हिडिओ सुरू आहे ना.
विवो कोणता आहे?
दादाचा.
विवो कोणता?
T3 आहे माझी, T3.
पण विवोचे कॅमेरे खरंच चांगले.
अरे, फोटो काढणार.
काढूनच तर आलो.
कसे फोटोग्राफर पैसे खर्च केले ना.
किती?
काय आदिवासी फोटो काढणार आहे?
पण नामकरण करून आणले ना तर आत्या भाची.
हे बाय. कुठे गेला लाईट? कोणाच तरी गोळ्या आहेत.
आईच्या आईच्या.
मोठी बहीण आशीर्वाद देऊन राहिली फोटो का.
तर अनायसे ना आम्ही 5 जणी होतो, म्हणजे त्या दोघी पकडून 5 जणी. तर आम्ही सर्वांनी मिळून या दोघींनासुद्धा औक्षण केलं. आता इथे तिला औक्षण करत आहे आणि तिनेसुद्धा आत्याला औक्षण केलं. आता प्रिशू सर्वांच्या लाडाची, त्याच्यामुळे प्रिशूचं तर मध्ये मध्ये काम असतंच. प्रिशूने गळ्यामध्ये जो हार घातलेला आहे तो हार तिला खूप जास्त आवडला आहे, कारण तो हार बाबांनी बालाजीवरून आणलेला आहे, तिरुपती बालाजीवरनं. आणि तिचं असं आहे, तिला तो कशावर सुद्धा तो हार घालायचाच आहे आणि ती हार तो अजिबातच काढू देत नाही. खूप सुंदर असा हार आहे. तिला आम्ही ट्रेडिशनलवर घालायसाठी तो ठेवलेला, पण मॅडमनी टी शर्ट घालो की काहीही घालो, तिला तो हार गळ्यामध्ये घालायचाच असतो आणि असं ज्याचं त्याच्या मांडीवर जाऊन बसायचं असतं. असो, चला आता या सर्वांचं म्हणजे सर्वांनी आम्ही औक्षण करून झालेलं आहे. आता केक कटिंग करायचं आहे. प्रिशूच्या हाताने सुद्धा आम्ही करणार, कारण प्रिशू आमच्यासाठी सर्वात जास्त प्रिय अशी व्यक्ती आहे. सो चला आता आपण केक कटिंग बघूया.
अगं, याच्यात सिनेमॅटिक का?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear आत्या भाची, happy birthday to you, to you, happy birthday to you, happy birthday आत्या भाची. चारा
केला ना, स्किप करून झाला तरी सुरू केला. इथं बंद झाला पहिला केला दुसरा.
काय त्या साहेबांनी तू हाताने खाऊन राहिली. कमाल आहे तुझं. काय काय करता, कमाल आहे.
आता तो व्हिडिओ स्किप करून घ्यायचा तेवढं.
काढला काढला काढला.
तेवढा स्किप करतो.
बाबाच्या आवाजावरच करावं लागते.
मंचुरियन थंडीवर राहिली, फटाफट घ्या.
अरे पार्टी बाकी आहे मी तर.
हा, इकडे जा पाय मोबाईल मध्ये कायले आहे.
अरे तिकडे बाहेर दोघं फोटो.
मोबाईल जाऊन.
हा, तो दादासोबत त्यांना फक्त तिथे हाच म्हटलं ते लगे.
मस्त नाही झालं.
इकडे सांगतो ना बाबा.
तू चालू.
अ भवानी.
सो इथे बाबाची आणि आत्याची मस्ती मजाक करता करता सर्व करायचं चाललेलं आहे. बाबा कोणीही असो खूप जास्त एन्जॉय करतात आणि सर्वांना हसवतात. आईला केक मुळीच आवडत नाही. आई म्हणजे कधीच म्हणजे कधीच केक खात नाही. पण तरीसुद्धा आत्याने इथे आईला थोडासा केक चारला, पण आईने अगदीच थोडासा खाल्ला, कारण ती केक कधीच खात नाही. केक कटिंग वगैरे झाल्यानंतर आम्ही लगेचच जे काही आमचं पार्टीचं ठरलेलं घरी ते करायला घेतलं. आता प्रत्येकाला ना कोणाला तशी खायची होती कचोरी, तर कोणाला बनवून, म्हणून आम्ही सर्व चटण्या वगैरे आणल्या आणि बनवून खातोय. खूप भूक लागली, त्याच्यामुळे मग बाकी काही शूट नाही केलं मी. इडली सांबारसुद्धा होता, सो तेही खाल्ला ज्यांना कचोरी नाही खायची त्यांनी. आणि माझं हे पिल्लू माझ्या मांडीवर येऊन बसलं. मी काही खात असताना तर तिला माझ्याजवळ यायचंच असतं. सो आमचं खाऊन वगैरे झालं आणि आता सर्वजण बाहेर फिरतात आहे. म्हटलं मी व्हिडिओचं काय ते एंड करून घेते, कारण आज दिवसभर मला व्लॉग सुरू करायला सुद्धा मिळाला नाही जसं मी नेहमी करते तसं. कारण आमची खूप घाई झाली, म्हणजे सकाळी वेळेवर डिसाईड झालेलं की गावाला जायचं आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं चला तिकडे जाऊन येऊ. आणि आता झालं असं की खाता खाता प्रिशूकडनं माझ्या ड्रेसवर चटणी सांडली आणि मग मला ड्रेस चेंज करावा लागला, कारण ती माझ्याजवळच झोपते, मग तिलाही लागलं असतं आणि तसं ठीक वाटत नाही. थोडीशी सांडलेली, पण म्हटलं चल जाऊ दे. तसं मला रात्रीचं चेंज करायला खूप जास्त कंटाळा येतो. असो, सर्वजण बाहेर फिरतात आहे, आवरून वगैरे झालं, अंथरून टाकलेलं आहे, पण गप्पा गोष्टी करत करत फिरायला सर्वांना खूप आवडतं, कारण आत्या उद्याला जाणार आहेत, त्याच्यामुळे. तर आत्याचा बड्डे होता काल आणि माझ्या बहिणीचा होता आज. तर मग असं ठरलेलं आमचं की आत्याचा आणि तिचा केक आपण सोबत कट करू, कारण दरवर्षी आत्या इथे नसतात, त्याच्यामुळे मग त्यांच्या बड्डेचं सेलिब्रेशन होत नाही. तर डिसाईड केलेलं की ठीक आहे. श्रेयाचा 25वा वाढदिवस होता, ती खूप जास्त एक्सायटेड होती. आम्ही तसं तिच्यासाठी सरप्राईजच केक आणणार होतो, पण मग नंतर गावावरून येऊन वगैरे लेट झालं आणि मग कोणाचीच इच्छा नव्हती. आमचं असं ठरलेलं की आम्ही बाहेर बड्डे सेलिब्रेट करू. पण झालं असं की खूप दमून आलेलो, कारण गावाला गेलं की आपण डिसाईड केलेलं असले जरी 2-3 तास तरी पण मग खूप वेळ जातो, कारण जुनी माणसं वगैरे भेटतात आणि हे बाबांच्या नात्याच्या ओळखीचे, आम्ही काही गावी राहिलेलं नाही. पण तरी मग आमचा खूप वेळ गेला, दर्शन वगैरे केलं, त्यात सर्वजण सोबत असले आणि गाडीने गेलो. मेन लास्ट टाईम आम्ही ऑटो करून गेलेलो तेव्हा मग त्यांच्या टायमिंगनुसार चालायला लागतो ऑटोवाल्यांच्या, पण गाडीने गेलं की कसं आपल्या टायमिंगनुसार आपण कसंही टाईमपास करू शकतो, कितीही वेळ थांबू शकतो. सो आम्ही थांबत थांबत वगैरे असं सर्व आलो, त्याच्यामुळे मग आमचा खूप वेळ गेला. मग रात्रीचं असं झालं की ठीक आहे चला घरीच आणूया, घरीच करूया, कारण 30 तारखेला दादाचा बड्डे आहे. सो असं डिसाईड झालं की चला मग आपण सर्वजण मिळून त्याचा बड्डे छान बाहेर सेलिब्रेट करायचा आणि शिवाय आत्याला इथे यायचंच आहे म्हणून मग, आणि पार्थलाही जायचं होतं, म्हटलं नको मग, त्याच्यामुळे आम्ही कॅन्सल केलं बाहेर जायचं.
तर मग विचार केला की चला दादाच्या बड्डेला ते सेलिब्रेशन करू. तर चला असो, आता ते सर्वजण येतात, तर मी त्यांच्यासोबत यासाठी गेली नाही कारण माझी एडिटिंग खूप पेंडिंग आहे. म्हटलं ते करते, कारण सर्वजण असताना ना एक तर मन लागत नाही कशातच. म्हटलं आता थोडासा चान्स मिळाला आहे तर व्हिडिओसुद्धा एंड करून घेते. चला मी या मिनी व्लॉगला, सॉरी, मी या व्लॉगला इथेच एंड करते. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. जास्त बोलणं झालंच नाही माझं या व्हिडिओमध्ये, म्हणून म्हटलं चला एंडला तरी आपण बोलूया आणि व्हिडिओ प्रॉपर एंड करूया. तर चला भेटू एखाद्या नेक्स्ट छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.